नमस्कार, welcome back to my YouTube channel. आज आपण झटपट पद्धतीने बनणारे सगळ्यात सोपी अशी अनारसेची recipe बघणार आहोत. तर सगळ्यात आधी मी दीड वाटी तांदूळ भिजवून अर्धा तास ठेवले होते. त्यानंतर या पद्धतीने मी फॅनखाली ते अर्धा तास वाळवून घेतलेले आहेत. आपल्याला सगळे तांदूळ वाळवून घ्यायचे नाहीत, फक्त बाहेरची बाजू वाळवून घ्यायची आहे. त्यानंतर मी ते तांदूळ मिक्सरमध्ये या पद्धतीने बारीक वाटून घेतलेले आहेत. आता मी एका भांड्यामध्ये वेलची आणि थोडीशी साखर वाटून घेतलेले आहे या पद्धतीने. तुम्ही मिक्सरमध्ये पण लावून घेऊ शकता. आता मी दीड वाटी तांदूळ घेतले, त्यामुळे एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी घालून एक तरी पाक बनवून घेणार आहे. आणि बघू शकता या पद्धतीने एक तरी पाक आपला तयार आहे. तुम्ही हवं तर गुळाचा पण पाक बनवू शकता. त्यानंतर मी या पद्धतीने थोडं थोडं करून तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे. एकदम घालू नका, नाही तर गुठळ्या होतील आणि पातळ झाला म्हणून पॅनिकसुद्धा होऊ नका, ते एकदम घट्ट नंतर थोड्या वेळाने होईल. त्यानंतर मी त्यामध्ये थोडासा खवा घालून घेतलेला आहे आणि गार झाल्यावर या पद्धतीने अनारसे बनवून घ्यायचे आहेत. वरून तीळ लावून मस्त अशी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता खूप छान कलर आलेला आहे. आता आपले अनारसे खाण्यासाठी एकदम तयार आहेत. आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. Thank you for watching.